ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. 11 मार्च 2025 रोजी पेण खारेपाट विकास प्रकल्प संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हेटवणे धरणावरती जाऊन धरणामधनं पाणी भरण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस प्रशासनानं त्यांना धरणाचे गेटवरच अडवलं आणि आंदोलनकर्त्यांनी आम्हाला हंडाभर पाणी द्यायला जर सरकार विरोध करणार असेल तर आमचं हक्काचं सिंचनाचं पाणी कसं देणार असा प्रश्न उपस्थित केला. दरम्यान महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चवदार तळे सत्याग्रह आम्ही पुन्हा करणार असे आंदोलनकर्त्यांनी म्हटलं आणि आमच्या हातानं पाणी भरायला विरोध कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांपैकी मनीषा थवई, रेश्मा थवई या दोन महिला आंदोलकांना पाणी भरण्याची परवानगी दिली, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या महिलांना देखील पोलीस गाडीमध्येच बसवून ठेवण्यात आलं आणि पोलिसांनीच हंडे भरून दिले आहेत. त्यामुळे जवळच हेटवणे धरणाच्या सांडव्यामधील वाहत्या पाण्यामध्ये आंदोलकांनी उड्या मारून जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला आणि सरकार विरोधामध्ये, आमदार खासदार यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे. पोलिसांनी 2 तासांनंतर आंदोलकांना पाण्याच्या बाहेर काढलं. त्यावर आंदोलकांनी पुढील वेळी आंदोलनाची नोटीस न देता आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आणि शासनानं 20 मार्च पूर्वी कार्यारंभ आदेश न दिल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. सदर आंदोलनामध्ये वाशी शिर्की खारेपाटामधील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. तर पेण खारेपाट संकल्प संघटनेचे कार्यकर्ते अजित पाटील, अभिमन्यू म्हात्रे, जितेंद्र ठाकूर, प्रकाश माळी, संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे, हेमंत पाटील, प्रसाद पाटील, राजन झेमसे तसेच महेंद्र ठाकूर आणि खारेपाट गटामधील महिला पुरुष आंदोलकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. विशेष म्हणजे सदर आंदोलन हे भाजपचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या घरापासून 500 मीटर अंतरावरती झालंय. असं असून देखील स्थानिक लोकप्रतिनिधींनी आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाहीये. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींनी राजीनामे द्यावे अशी मागणी करत आंदोलकांनी सरकारचा आणि लोकप्रतिनिधींचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलाय.
आज आम्ही इथे हेटवणे धरणाच्या इथे बादली भरायला, बादलीने पाणी भरायला आलो होतो. एक हंडा आणि एक कळशी, आमच्या दोन कळशा आहेत फक्त. हे अख्खं धरण आमच्यासाठी झालेलं आहे आणि गेली 40 वर्ष या धरणाच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. पाण्याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय, हे पाणी आमच्यापर्यंत येत नाही म्हणून आज शेवटी आम्ही ही बादली घेऊन या धरणातनं पाणी भरायला इथे आलो. पण इथे इरिगेशन जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी हे काय आम्हाला दोन हंडे सुद्धा त्या धरणातनं घेऊ देत नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास पाहता महाड चवदार तळे इथे बाबासाहेबांनी अस्पृश्यांना ते उघडं करून दिलं पाणी, स्वतः त्यातलं पाणी प्यायले, पण आज ती वेळ सुद्धा, ती संधी सुद्धा आम्हाला इथे दिली जात नाहीये. पोलीस म्हणतात की आम्ही तुम्हाला हंडा आणून देतो, मग आम्ही का नाही भरू शकत? आम्ही अस्पृश्य आहोत का? या पाण्यावर आमचा अधिकार नाहीये का? आमच्या महिलेने जर त्यातला एक हंडाभर पाणी आणलं तर काय मोठा फरक पडणार आहे?
प्रशासनाची ही भूमिका अत्यंत चुकीची आहे. आता यांनी आम्हाला सांगितलंय पुढे कालवा आहे, त्या कालव्यातनं भरा म्हणून पाणी. जे ओपन कालवा आहे म्हणजे तो धरणाचा साठा आमच्या महिलांना बघता येणार नाही, ते धरण कसं आहे तेही बघता येणार नाही. जिथे आम्हाला पाणी बघायचीच परवानगी नाहीये, हक्क दिला जात नाहीये, तिथे आम्हाला हे हक्काचं पाणी देतील का? देतील का? नाही. त्याच्यामुळे आमचा यंत्रणेवरती विश्वास नाहीये. आज या कालव्याच्या कामाची 767 कोटीची वर्क ऑर्डर व्हायची आहे. आम्ही प्रशासकीय मंजुरीसाठी 2 वेळा उपोषण केलं, उपोषणाच्या माध्यमातून ती मंजुरी झालेली आहे, टेंडर प्रक्रिया झालेली आहे आणि आता त्याच्यानंतर वर्क ऑर्डर तेवढी राहिलेली आहे, जी टेंडर उघडून 4 महिने झाल्यानंतर सुद्धा वर्क ऑर्डर झालेली नाहीये. आता मला सांगा, मार्च महिना सुरू आहे, मार्च मध्ये जर वर्क ऑर्डर झाली तर तो ठेकेदार पाईपची ऑर्डर देणार कधी, लागणारं मटेरियल तपासून घेणार कधी आणि प्रत्यक्षात कामाला सुरुवात करणार कधी? म्हणजे जून मध्ये पावसाळा सुरू होतो, म्हणजे त्याला हे काय उन्हाळ्याचे 4 महिने आहेत ते काम करायला मिळणार नाही. आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की या कामाचं वर्क ऑर्डर निदान जानेवारी फेब्रुवारी दरम्यान झालं पाहिजे, जेणेकरून 4 महिने सलग हे काम करायला मिळेल. पण यंत्रणा अग्रक्रम समितीमध्ये जर या ठरावाला मंजुरी, प्रस्तावाला मंजुरी मिळाली असेल, महाराष्ट्र शासनाने या प्रस्तावाला इतकी प्रायोरिटी दिली की अग्रक्रम समिती जिथे महाराष्ट्रातले सगळ्यात महत्वाचे प्रकल्प ज्या समितीमध्ये मंजूर होतात त्या समितीची मंजुरी असताना सुद्धा जलसंपदा विभागाने 1 वर्ष का लावलं याची वर्क ऑर्डर काढायला? शासन तिथे जबाबदारीने GR काढते की लवकरात लवकर पुढचं काम संपून काम सुरू करा आणि काम पूर्ण करून ग्रामस्थांना पाणी द्या. डिपार्टमेंटचे अधिकारी मात्र हेसॅन करतायत. 4 महिने झाले. तुम्ही महेंद्रदादा इंजिनियर आहात, किती महिन्यामध्ये दिली पाहिजे वर्क ऑर्डर टेंडर पूर्ण झाल्यावर, उघडल्यावर?
टेंडर उघडल्यावर काय जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये दिलेच पाहिजे ऍक्च्युली.
कागदपत्र पडताळणीसाठी ठेकेदारांचा जो वेळ लागतो तो 4 महिने निश्चितच लागत नाहीये. हा वेळ का घेण्यात आला, याच्यामध्ये नक्की कोण अडवतंय का, काम करू नये अशी कोणाचा दबाव आहे का, हे सुद्धा आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. आम्हाला पोलिसांनी इथे येण्यापासून अडवलेलं आहे. मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा इथून विनम्र अभिवादन करते की आजही रायगडमध्ये आमच्यासारखे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि ही दखल आपल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आज इथे आम्ही 500-1000 महिला सुद्धा आणू शकलो असतो, पण आम्हाला माहिती आहे कोण कशी भूमिका घेईल. तर सगळ्या ज्या जबाबदार महिला आहेत यांना आम्ही फक्त इथे घेऊन आलेले आहोत. जे आपण खारेपाटातली आंदोलनं बघितली, 1000-2000 लोक त्या आंदोलनाला उपस्थित असायची. सगळी मंडळी माझ्यावर ओरडली होती की ताई तुम्ही असं का करता, जास्त लोक का नाही बोलवतात. मी खरं तर एकटीनं नोटीस दिली होती. नंतर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे आमचे CR Mhatre sir आहेत, त्यांनी नोटीस दिली की नाही संघटना आंदोलन करणार. पण आज इथे परिस्थिती काय आहे, आज इथे पोलीस यंत्रणा आम्हाला जाऊ देत नाही. जलसंपदा विभागाच्या मॅडम आम्हाला सांगतायत की ताई, तुम्ही कालव्यातनं पाणी भरा, म्हणजे धरण आमचं नाहीये.
आणि विरोधाभास म्हणजे असं आहे की हे धरण पर्टिक्युलरली खारेपाटासाठी जे बनवले आहे आणि त्याच्यासाठी वापरणं होतं. मॅक्झिमम ह्याची जी क्वांटिटी आहे ही सिडको मार्फत पूर्ण नवी मुंबईला जाते. म्हणजे तिथे सहज म्हणजे वर्क ऑर्डर्स वगैरे सहज शक्य होत आहेत.
2,500 कोटीची तिसऱ्यांदा झाली आता.
आणि इथे म्हणजे ग्रामस्थांना पाण्यासाठी एवढा डिले केला जातो, म्हणजे समजण्याच्या पलीकडे आहे हा विषय.
राज वैशंपायन, c 24 तास, रायगड.